किचन टिप्स. बऱ्याचदा चपात्या बनवल्यानंतर मळलेले पीठ शिल्लक राहते व अनेक महिला ते फ्रीजमध्ये ठेवून नंतर त्या पिठाच्या चपात्या बनवतात. परंतु फ्रीजमध्ये ठेवलेले पीठ हे काळे पडते व ते आपल्या आरोग्यासाठी अत्यंत हानिकारक असते. त्यामुळे आपल्याला गरजेइतकेच पीठ मळले पाहिजे व फ्रीजमधील मळलेले पीठ चुकूनसुद्धा वापरू नये. यामुळे पोटासंबंधी आजार होतात. भात हा दोन दिवसांच्या आत खाल्ला पाहिजे, पण जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलेला भात खात असाल तर यामुळे शरीरात फॅट्स जमा होतात, तसेच पोटात गॅस, अपचन व बद्धकोष्ठतेची समस्याही होऊ शकते. फळे आणि भाज्या फ्रीजमध्ये ठेवण्याचाही एक विशिष्ट कालावधी असतो. त्यांचे सेवन तो कालावधी पूर्ण व्हायच्या आत केला पाहिजे, तरच त्यांचे पोषक तत्व मिळू शकतात, नाहीतर हे हानिकारकही होऊ शकतात. जसं की झिरो ते सहा डिग्री तापमानात तीन ते चार पाच दिवस, काकडी चार ते सहा दिवस, वांगे चार ते सात दिवस, कोबी तीन ते पाच दिवस, गाजर तीन आठवड्यापर्यंत फ्रीजमध्ये सुरक्षित राहू शकतात. तसेच सफरचंद चार ते सहा आठवडे, चेरी सात दिवस, ब्लूबेरी, स्ट्रॉबेरी, रसबेरी, ब्लॅकबेरी तीन ते सहा आठवडे, आंबट फळे एक ते तीन आठवडे, द्राक्ष सात दिवस, टरबूज आणि खरबूज न कापता दोन आठवडे व कापून दोन ते चार दिवस, अननस पाच ते सात दिवस, मका एक ते दोन दिवस व मशरूम तीन ते सात दिवस फ्रीजमध्ये सुरक्षित राहू शकतात.
बेकरीचे पदार्थ कधीही फ्रीजमध्ये ठेवू नयेत. अनेक लोकांना सवय असते की ते केक, चॉकलेट, मिठाई स्टोअर करून फ्रीजमध्ये ठेवतात. साखर, मैदा, कार्बोहायड्रेट्सने बनलेले पदार्थ फ्रीजमध्ये ठेवून खाल्ल्याने हाय ब्लड प्रेशर व डायबिटीज यासारखे आजार होऊ शकतात. पीनट बटर कधीही फ्रीजमध्ये ठेवू नये. यामुळे ते सुकते व त्यातील ओलावा कमी होतो व त्यातील पोषक तत्वे कमी होतात. तसेच सहज ब्रेडला लावताही येत नाही. जास्त काळापर्यंत दही फ्रीजमध्ये ठेवून खाऊ नये, कारण यामुळे तुमचे स्वास्थ्य बिघडू शकते. नेहमी प्रयत्न करा की दही ताजे बनवूनच खाल्ले पाहिजे व जर दही फ्रीजमध्ये शिल्लक राहिलेच तर त्याची कढी किंवा भाजीमध्ये वापरू वापर करावा. थेट शिळे दही आपल्या तब्येतीला नुकसान पोहोचू शकते. शीतपेय जास्त दिवस फ्रीजमध्ये ठेवून पिऊ नये. यामुळे स्थूलपणा, बद्धकोष्ठता, भूक न लागणे व दातासंबंधित समस्या निर्माण होऊ शकतात. त्याचबरोबर यामुळे तुमचे दातही खराब होतात. उन्हाळ्यात अनेक लोक जास्त प्रमाणात लिची खरेदी करून फ्रीजमध्ये ठेवतात, परंतु फ्रीजमध्ये ठेवल्याने लिचीचे वरचे आवरण चांगले राहते, पण आतील भाग खराब होतो. कच्चा अवाकाडो फ्रीजमध्ये ठेवून कधीही पिकत नाही. तो फक्त बाहेर किचनच्या ओट्यावर ठेवावा. जर तुम्ही तुळशीची व मेहंदीची पाने फ्रीजमध्ये ठेवत असाल तर ते सुकू शकतात. यासाठी ते पाणी एका ग्लासमध्ये पाणी भरून खोलीच्या तापमानात ठेवू शकता, परंतु ग्लासमध्ये पाणी भरून खोलीच्या तापमानात ठेवू शकता, परंतु लक्षात ठेवा की ती खिडकीतून येणाऱ्या थेट सूर्यप्रकाशापासून दूर ठेवा. केक हा हवाबंद डब्यात काही दिवस चांगला राहू शकतो, पण जर केकवरील क्रीम ताजी असेल तर केकला फ्रीजमध्ये ठेवू नका, कारण केक खूप दिवस फ्रीजमध्ये ठेवल्याने त्याची चव बदलते. त्यामुळे बरेच दिवस केक फ्रीजमध्ये ठेवू नका. जर तुम्ही भोपळी मिरची फ्रीजमध्ये ठेवत असाल तर आजच बंद करा, कारण यामुळे भोपळी मिरची एकदम नरम होते आणि त्याचा कुरकुरीतपणा निघून जातो, त्यामुळे त्याची चवही बिघडते. लोणी कधीही दोन आठवड्यापेक्षा जास्त काळ फ्रीजमध्ये ठेवू नये. जर तुमच्याकडे चांगल्या प्रतीचा प्लास्टिक पेपर असल्यास त्यात गुंडाळून लोणी खूप दिवस फ्रीजमध्ये ठेवू शकता. वापरण्याअगोदर पंधरा मिनिटे फ्रीजमधून बाहेर काढून ठेवा आणि मगच ते वापरा. आंबट फळे कधीही फ्रीजमध्ये ठेवू नये, कारण यामुळे त्याच्या सालीवर काळे डाग पडतात व त्यातील रसही सुकतो. कधीही तिखट पदार्थ फ्रीजमध्ये ठेवू नयेत. मसालेदार भाजी, सॉस, चटणी व लोणच्यामध्ये सोडियमचे प्रमाण अधिक असते. फ्रीजमध्ये ठेवलेले पदार्थ खाल्ल्याने तुमचे स्वास्थ्य बिघडू शकते. जर या सर्व पदार्थांचे सेवन तुम्ही जेवणासोबत करत असाल तर जेवणातील पोषक तत्वेही तुम्हाला मिळू शकत नाहीत. वरील सर्व माहिती तुम्हाला आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.